नमस्कार मित्रांनो, Kamali या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो कालच्या फंक्शनमध्ये जे काही कमळीनं केलं त्याबद्दल मात्र तिच्या मैत्रिणी खूप उत्सुक असतात की तिनं कसं केलं ते ऐकण्यासाठी. तर त्या बोलत असतात, Kamali सांग ना तू कसं केलंस घे सगळं, कसली भारी आहेस ना गं तू, कसं तुला हे सगळं जमलं, नक्की काय काय केलं सांग मला सगळं पॉईंट टू पॉईंट सांग ना. त्यावर ती दुसरी बोलत असते, हो ना Kamali, किती मोठं गं तुझं धाडस आहे, तुझं करावं तेवढं कौतुक कमीच आहे, नक्की काय काय केलं सांग. तर यावर ती Kamali बोलते, अगं एवढं काही नाही, काय झालं, मला तारिणी ताई बोलली होती की आपल्या कॉलेजच्या फंक्शनमध्ये काही तर घातपात होणार आहे, त्यासाठी तू तयार राहा अशी बोलली होती. म्हणून मी काय केलं, फक्त थोडासा वेळ वाया घालवण्यासाठी, वेळ मारून नेण्यासाठी मी नाचले नव्ह का तेव्हा, आणि म्हणून थोडासा वेळ गेला. आणि त्यानंतर बॉम्बचं हे करताना मी थोडीशी भिली होती, पण घेतलं आता शिवाजी महाराजांचं नाव आपलं मस्तपैकी आणि कापली वाय आणि झाला फॉर्म डिफ्यूज, एवढंच बाकी बोलते. तर यावरती मात्र सगळ्या मैत्रिणी तिचं कौतुक करत असतात आणि आपली निंगी बोलते, कमळीचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे, Kamali हायच भारी अशी बोलत असते. त्यानंतर इकडे Kamali बोलते, हो एवढं काही नाही गं केलं मी. त्यानंतर त्या बाकीच्या मैत्रिणी बोलतात, बरं ठीक आहे चला आम्ही जातो, आज अभ्यास काहीच केला नाही, उद्याच्या स्पर्धेसाठी अभ्यास केला पाहिजे. तर यावरती निंगी बोलते, अगं कुठं निघाले, नका ना जाऊ, आपण असं रात्रभर गप्पा मारत बसूया की मस्त मजा येते, मला खूप आवडते असं निंगी बोलते. तर यावरती Kamali बोलते, नाही नाही चालेल तुम्ही जावा, आता अभ्यास राहिला आहे ना, अभ्यास केला पाहिजे. त्यावर ती Kamali बोलते, अगं तुझ्या लक्षात नाही का निंगी, उद्या वादविवाद स्पर्धा आहे ना, त्याची आपल्याला तयारी केली पाहिजे. तर यावरती निंगी बोलते, काय गं ते आणि आहे ना उद्या कशाला हे सारखं रोज उठून अभ्यास अभ्यास अभ्यास, मला नको झालं आहे बघ, मी नाही बाई घेणार भाग, तुझं तू घे. तर यावरती Kamali बोलते, निंगी विसरलीस का तू, आपण कशाला आलो इथं शहरात आपलं गाव सोडून, अं कशासाठी आलो माहिती आहे ना, आपल्याला खूप शिकायचं आहे, खूप अभ्यास करायचा आहे आणि वादविवाद स्पर्धेमध्येही आपल्याला भाग घ्यायचा आहे. त्यामध्ये कुठला का विषय असणार, काय करायचं आपण, आपण सगळी पुस्तकं वाचून काढू, दोघींनी मिळून वाचून काढायचे आहेत. आणि असंही तुला रासारी जागायचं होतं ना, मग आता जागू की आपण अभ्यास करू असं बोलत असते. आणि तिथली कपाटावरची पुस्तके घेऊन येते आणि म्हणते चल चालू कर. त्यानंतर त्यामध्ये एक मुलगी विचारते की त्यामध्ये विषय कुठला असेल गं Kamali, तर त्यावरती Kamali बोलते, कुठला का विषय असेल ना, आपल्याला काय करायचं आहे, आपण फक्त तयारी ठेवायची, आपण सगळ्याचा अभ्यास करायचा आहे. तर निंगी बोलत असते, ही Kamali तर ना खरंच कुठल्या पण विषय वादविवाद घालत बसेल, हिला काय कुठला पण विषय जमतो, मला नाही बाबा भाग घ्यायचा. तर याविषयी नंतर Kamali पुस्तक आणून ठेवते, बोलते चल चालू कर. Kamali बोलते, काय गं कसली आहेस गं तू, जसं काय जेवणाचं ताट पुढं ठेवलं आहेस, पुरी आहे आणि भाजी आहे आणि आपण कसं म्हणतो जेवणाची पंगत वाढला करा चालू, तसं करतेस तू मला, मला नाही करायचा अभ्यास. तर यावरती Kamali तिला जाणीव करून देते, आपण कशासाठी आलो निंगी इथं, लक्षात आहे ना तुला आपल्याला काय करायचं आहे? मी तर खूप अभ्यास करणार आहे बघ आणि आई आईचं आणि बाबांचं नाव मोठं करणार आहे. तुला करायचं आहे का नाही सांग, त्यामुळे तुलाही माझ्याबरोबर अभ्यास केला पाहिजे असं निंगीला दरडावून सांगत असते आणि आपण दोघींना आता अभ्यास करूया असं बोलून तिला अभ्यासाला घेऊन बसते आणि तिला समजावून सांगते, आपल्याला आपण इथं कशासाठी आलो आहे हे विसरायचं नाही, आपल्याला उद्याच्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे आणि आपल्याला चांगला अभ्यास करायचा आहे, सगळ्या पुस्तकांचा अभ्यास करायचा, कुठलाही विषय पाठीमागं ठेवायचा नाही, त्यामुळे उठ पटकन चल बस अभ्यासाला अशी निंगीला बोलते. इकडे आपण पाहतो तर नायशा तिच्या काकाला बोलत असते, काय रे तू मला कॉंग्रॅच्युलेशन केलं नाहीस, कॉंग्रेट्स केलं नाहीस, मला काही गिफ्ट दिलं नाहीस. तर त्यावर तो बोलतो कशाबद्दल? अरे डान्स कॉम्पिटिशनमध्ये माझा दुसरा नंबर आला, मला सर्टिफिकेट भेटलं. तर यावरती ऋषी बोलतो अरे वा मस्तच हं, तुला कॉंग्रॅच्युलेशन करतो आणि उद्या येताना मी तुझ्यासाठी छान गिफ्ट घेऊन येतो. तर त्यावरती ती बोलते मला गिफ्ट नको, मला तुझा मोबाईल दे. मग लगेच ऋषी चिडतो आणि बोलतो नाही, लहान मुलांनी मोबाईल घ्यायचा नाही, सांगू का तुझं नाव आजीला? असं बोलल्यानंतर नायशा बोलते तुम्ही मोठी लोकं ना लगेच कन्क्लुजनवर कसे जाता, मोबाईल मला कशाला हवा आहे ते विचारलं का? मला काही गेम खेळायचे नाहीत का व्हिडिओ बघायचे नाही, मला ना कमलीताईला फोन करायचा आहे, मला डान्स कॉम्पिटिशनमध्ये माझा नंबर आला ना, मला तिला उद्या इथं बोलवायचं आहे आणि मला मला तिला सांगायचं आहे मला भेटलेले सर्टिफिकेट्सबद्दल. तर यावरती म्हणते आता मला लगेच फोन लावून दे. मग ऋषी बोलतो असं आहे का, बरं ठीक आहे चल मी तुला फोन लावून देतो. असं बोलून ऋषी फोन लावतो आणि बोलणार असतो, पण तो बोलतो अरे पण आता कमलीकडे फोन नाही ना, आम्ही काय करतो बंड्याच्या ह्याच्यावरती करतो. बंड्याच्या ह्याच्यावरती फोन लावल्यानंतर बंड्या बोलतो बोला ऋषी साहेब. तर त्यावरती लगेच ही ऋषी बोलायच्या आधी फोन ओढून घेते आणि बोलते दादा मी नायशा बोलते आणि मला ना कमलीताईशी बोलायचं आहे, तुम्ही फोन द्याल का? तर इकडून बंड्या बोलतो अरे ती तर हॉस्टेलवर आहे, मी इकडं कॅन्टीनमध्ये आहे, काय अर्जंट आहे का, लगेच बोलायचं आहे का? तर ती बोलते हो ना दादा द्या ना लवकर, मला ना खूप अर्जंट बोलायचं आहे, काम आहे. तर यावरती बंड्या बोलतो बरं ठीक आहे नायशा मॅडम, मी देऊन नेऊन देतो, तुम्ही थोडंसं थांबा, मी आता हॉस्टेलमध्ये जातो आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला फोन नेऊन देतो, फोन तुम्ही चालू ठेवा असं बोलतो बंड्या. आणि त्यानंतर तो कमळीच्या रूममध्ये जातो आणि दरवाजा वाजवतो. तर यावरती आपल्या निंगीचं मात्र खात खात अभ्यास चाललेला असतो आणि Kamali लक्ष देऊन अभ्यास करत असते. बंड्या तिथं रूमच्या बाहेर येतो आणि दरवाजा वाजवतो, Kamali Kamali करून दार वाजवत असतो. तर यावरती तिकडून Kamali बोलते निंगीला जा की कोण बंड्या आलाय, कशाला एवढ्या रात्री आलाय, बघ बघू दरवाजा उघड. बंड्या आतमध्ये येतो आणि बंड्या बोलतो नायशाचा फोन आहे आणि ते त्यांना ना तुझ्याशी बोलायचं आहे. तर यावरती Kamali बोलते आ इतक्या रात्री कशाला फोन केलाय, काय झालं आहे? तर फोन घेते बोलते बोल की नायशा बाळा. तर तिकडून नायशा बोलते कमळीताई माझा ना डान्स कॉम्पिटिशनमध्ये नंबर आला आहे आणि मला सर्टिफिकेट्स पण भेटले आहे. तर यावरती Kamali इकडून बोलते अरे वा खूप छान, अभिनंदन खूप छान असं बोलते. तर यावरती ती बोलते, हो आता ना उद्या ना तू घरी येशील का, मला ना तुला सर्टिफिकेट्स दाखवायचे आहेत. तर यावरती Kamali बोलते, हो हो येईन ना मी उद्या, तू नक्की ये अशी ती बोलत असते. आणि तेवढ्यातच ना काय होतं, निंगी फोन घेते आणि निंगी फोन कट करते, कारण की निंगीला वाटत असतं आता हिचा होत नाही का टाइमपास. तर इकडून आपली ही मुलगी आपली बोलत असते. तेवढ्यातच आता पाठीमागून नयनतारा मॅडम आलेल्या असतात आणि त्या बोलतात, काय गणेशा एवढ्या उशिरा कुणाबद्दल कुणाबरोबर बोलतेस? तर ती बोलते, अगं आजी माझी डान्स क्ला टीचरचा फोन आहे ना, मला सर्टिफिकेट्स भेटले ना त्यामध्ये, मी ना उद्या तिला बोलवलं आहे ते दाखवायसाठी. तर त्यावरती त्या नयनतारा मॅडम म्हणते, हो का, दे बघू मी बोलते त्यांच्याशी असं बोलते. तर यावरती नायशा आजीकडं फोन देते आणि इकडून नयनतारा मॅडम हॅलो करतात, पण काय झालेलं असतं, निंगीनं कमळीच्या हातातून फोन घेऊन लगेच तो कट केलेला असतो फोन. त्यामुळे आता कमळीचं नयनतारा मॅडमचं काही बोलणं झालं नसतं. तर यावरती नायशा बोललेलं असते, कमळीताई तू उद्या नक्की ये हं, मला ना घरातल्या सगळ्यांना सांगायचं आहे आणि तुला सर्टिफिकेट्स पण दाखवायचे आहेत. ते बोलल्यानंतर मात्र नयनतारा मॅडमने जेव्हा फोन घेतला तेव्हा मात्र दोघींचं बोलणं होत नाही आणि फोन कट होतं. तर यावरती नायशा बोलते, आजी बहुतेक ना त्याने फोन कट केला असेल तिकडून. तर त्यावरती ती बोलते, बरं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही असं बोलते आणि जातो आता झोपायला. त्यानंतर नायशा जाते आणि जरासा विचार करत असते, वाव चांगलं आहे ना, डान्स टीचर खरंच खूप छान असेल नायशाची, तिचा नंबर आला आहे म्हटल्यानंतर तिला भेटायला हवं असं ती मनामध्ये विचार करत असते. आणि इकडे काय झाले असतं, निंगीनं तिच्या हातातून फोन कट घेतलेला असतो आणि फोन कट केलेला असतो. तर Kamali बोलते, येडीबिडी आहेस का, का गं फोन कट केलास तू? तर निंगी बोलते, आ आता कशी विसरली, आत्ताचा इथल्या इथं बदलतीस होय, म्हणली होतीस ना आता तुझा टाइमपास होत नाही का असं बोलते. तर यावरती Kamali बोलते, बंड्या बघ तुझी बहीण कसली आहे, शब्दामध्ये पकडते मला असं बोलते. आणि त्यानंतर बंड्या तिथून निघून जातो. इकडे मात्र आपल्या कामिनीचं पाक तळफाट झालेला असतो, कारण की आता कमळीमुळे सगळं हे थांबलेलं असतं. जे त्यांनी केलेला होता प्लॅन बॉम्बस्फोटचा तो सगळा कमळीमुळे उद्ध्वस्त झालेला असतो. मग बोलत असते कामिनी, काय त्या कमळीचं करू तरी मी काय, बघल तेव्हा प्रत्येक गोष्टीत मध्ये आहे, काय करायचं आहे तिथं मध्ये आहे. आज करायचं होतं बॉम्बस्फोट त्यामध्ये आली आणि त्या कौ कौशिकीला आणि ह्या अन्नपूर्णाला वाचवायला काय गरज चालली आहे का काय हिला, मला तर काही समजेनाच झाले. आणि काय ती गौरी आणि तिची पोरगी तर काय त्यांचा आत्ता नाही पत्ता नाही, मला काय करावं तेच समजेना झाले. का त्या अजून ह्याचा फोन का आला नाही मला कळेना झालं. इन्स्पेक्टरचा पैसे घेऊन गेला आहे आणि त्याच्यावरती फोनचं नाव नाही काय नाही, अशी ती एक एकटी स्वतःशी बडबडत असते. आणि आता ठरवते त्याच्या फोनची कशाला वाट पाहावं मी, मीच करते फोन त्याला असं बोलून ती फोन घेते आणि त्या इन्स्पेक्टरला फोन लावते सुर्वेला. आणि त्या ती बडबडत असते, मला काही जरी झालं तर त्या गौरीचं आणि त्या गौरीच्या पोरगीचा नाही पत्ता शोधून काढायचा, जगाच्या कुठल्याही पाठीवर असू दे मी ते शोधून काढणार असं बोलते आणि फोन लावते त्या इन्स्पेक्टरला. तर इन्स्पेक्टर बोलतो, हां बोला मॅडम. तर यावरती बोलते कामिनी, काय कुठं आहे तर काय तुम्ही, तुमचा काय पत्ता नाही, काय तुम्ही माहिती दिली नाही, काय नाही, गेला तुम्ही, त्याच्याबद्दल काय माहिती नाही. त्यावर तिथं सुर्वे बोलतो, अहो मॅडम तुम्हाला सांगितलं होतं ना, माहिती भेटली की नंतर मी तुम्हाला सांगेन. सात आठ वर्ष झालं ती केस चालू आहे, तुम्हीच म्हणता ना आत्तापर्यंत कोणी शोधू शकलं नाही, माझ्याकडे तर आत्ता आली ती केस, थोडा वेळ तर द्या ना मला, मी शोधून काढीन आणि शोधल्यानंतर मी सगळ्यात आधी तुम्हालाच सांगणार आहे, हे तुमच्याशी झाले ना आपलं बोलणं. तर यावरती कामिनी बोलत असते, हो पण काही तर समजलं आहे की नाही तुम्हाला. तर यावरती इन्स्पेक्टर बोलतो, हे बघा दोन चार दिवसामध्ये काही तर नक्कीच समजणार आहे असा मला क्लू भेटला आहे, समजलं की मी तुम्हाला रिपोर्ट देतो, असा इकडून इन्स्पेक्टर बोलतो. तर कामिनी बोलत असती, काही करून मला लवकरात लवकर माहिती पाहिजे त्या दोघींची, जगाच्या पातळीवर कुठेही असून देत्या, तुम्ही मला माहिती द्या. आणि फोन ठेवते. त्यानंतर स्वतःशीच बोलत असते, तुम्ही जगाच्या पाठीवर कुठंही जावा माया लिकी गौरीन तुझी पोरगी, पण मी तिथून तुम्हाला शोधून काढणार आणि संपवून टाकणार. काही वर्षापूर्वी मी तो प्रयत्न केला होता, पण काय माहिती माझेच ग्रह उलटे लागले काय, आणि तुमचं नशीब तुम्ही त्यातून वाचलासा, पण आता असं होणार नाही, असं स्वतःशीच कामिनी बोलत असते. त्यानंतर तिचा फोन ठेवून झाल्यानंतर इन्स्पेक्टर मात्र विचार करत असतो की या मॅडमला आता कसं सांगायचं आहे, आता कुठून शोधून काढायचं आहे, आपल्याला माहिती तर कुठून भेटणार आहे. पण आता कामिनी खूप चिडलेली असते, काही करून तिला गौरीन तिच्या मुलीची माहिती काढणे जास्त गरजेचं असतं, कारण की तिला आता कमळीचा खूप राग येत असतो, तिच्यामुळे कुठली गोष्ट तर आता हिथं होत नसती. आता निदान त्या गौरीला आणि तिच्या मुलगीला शोधणे हा एकच पर्याय तिला दिसत असतो. इकडं मात्र हे कामिनीचं त्या दोघींना मारण्याचा प्लॅन चालू असल्यामुळे कुठं तर अंतमनामध्ये कमळीच्या आईला काही तर वेगळंच मन विचलित होत असतं आणि ती झोपेमधून गडबडून जागी होते आणि तिला सगळं आठवतं कसं कामिनीनं त्या दोघींना मारण्याचा प्रयत्न केला होता, आग लावली होती, पण त्या आगीतून ह्या दोघी वाचल्या होत्या. आणि ती बोलते, काय झालं, इतक्या वर्षांनी मला हे स्वप्न का पडलं असेल, ती बाई मला का स्वप्नामध्ये दिसली असेल आणि हे का मला आठवलं असेल, माझी कमळीचा जीव तर धोक्यात नाही ना, हे तुळजाभवानी माझ्या कमळीचं रक्षण कर, असं ती बोलत असते. कारण की एखादं वाईट स्वप्न पडल्यासारखं ती झोपेतून गडबडून जागी झालेली असते आणि तिला ते कामिनीचा चेहरा समोर दिसलेला असतो, म्हणून तिला असं वाटतं माझ्या कमळीवरती काहीतरी वाईट संकट येणार आहे बहुतेक, म्हणून ती देवीला हात जोडते आणि बोलते, तुळजाभवानी तू माझ्या कमळीचं रक्षण कर, कमळीची खरंच काळजी घे, मला असं वाटतंय Kamali काहीतरी संकटात आहे. इकडं आपण कॉलेजवरती बोलतो, अनिका आणि अनिकाच्या फ्रेंड्स आलेले असतात, आज डिबेट कॉम्पिटिशन असतं. त्यावरती अनिका बोलत असते, काही जरी झालं तर डिबेट कॉम्पिटिशन दरवर्षीप्रमाणे मीच जिंकणार आहे, दुसरं कोण मला हरू शकतच नाही ना या कॉम्पिटिशनमध्ये. तेवढ्यातच तिची दुसरी फ्रेंड बोलते, अगं ह्या वर्षी तर Kamali आहे ना कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायला. तर अनिका तिच्यावरती चिडते आणि बोलते, काय बोललीस तू? तर त्यावरती ती बोलते, अगं आपल्याला माहीत आहे ना Kamali पण आहे ह्या वर्षी आणि Kamali एखादी स्पर्धा असल्यानंतर किती अभ्यास करते आपल्याला हे माहीत आहे ना, मग आपण तिच्या पुढं कसं टिकणार? असं बोलल्यानंतर मात्र अनिका तिच्या थोबाडीत लावून देते आणि तिच्यावरती चिडते, म्हणते तुम्ही कुणाचे फ्रेंड्स आहात आणि ती गावछाप माझ्या पुढे काय जिंकणार आहे? ती असेल ती अभ्यासात उभा हुशार, पण ह्या डिबेट कॉम्पिटिशनमध्ये मी जिंकणार, माझ्या पुढे ती उभाही राहू शकत नाही. आणि तुम्हा दोघींना जर तिची बाजू घ्यायची असेल तर नेक्स्ट मंथमध्ये मी तुम्हाला रिप्लेस करून टाकणार आहे. बसा मग त्या गावछापसारखे तसले घाणेरडे कपडे घालून तिच्याबरोबर फिरत, असं त्या दोघींनाच बडबडत असते. आणि आता त्या दोघी मात्र शांत झालेल्या असतात, कारण की अनिका चिडल्यानंतर त्या दोघींना पण काही सुट्टी देत नसते. त्यानंतर समोरूनच ना त्या तिघींना Kamali आणि निंगी आलेले दिसतात आणि त्यानंतर क लगेच अनिका कमळीच्या वाटेमध्ये जाते आणि इकडं निंगी ना तिला हे माकडीन असं बोलण्यास काहीतरी बोलण्यासाठी येत असते, तर मात्र Kamali तिला थांबवते आणि बोलते, निंगे मी तुला काय सांगितलं आहे, तिच्या तोंडाला लागत बसायचं नाही आपल्याला, तिच्याशी वाद घालत बसायचं नाही आपल्याला, चल आपला आपण अभ्यास बघू, चल आपल्याला इथून जायचं आहे, असं बोलून तिला बाजूला नेत असते. पण अनिका मध्येच येते आणि त्यांची वाट अडवते आणि बोलते, ए काय गावछाप काय बोलतेस, डिबेट कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणार आहेस, तुला माहिती आहे का मी कोण आहे ती? मी दरवर्षी डिबेट कॉम्पिटिशन जिंकते आणि माझ्या पुढे कोणाची उभं राहायची लायकी पण नाही आणि तुम्ही काय आहात त्यामध्ये, असं कमळीला बोलत असते. त्यानंतर बोलते, बघ हा माझा चेहरा बघ, अनिका महाजनचा चेहरा बघ, हाच तो चेहरा आहे जो डिबेट कॉम्पिटिशनमध्ये आज जिंकणार आहे. त्यामुळे हा चेहरा ना नीट बघायचा, नीट लक्षात ठेवायचं, कारण की हा विनरचा चेहरा आहे, असं बोलून तिला चिडवत असते. पण यावरती अनेक Kamali आणि निंगी मात्र एकही शब्द बोलत नाहीत. निंगी बोलणार असते पण कमळीनं तिला अडवलेलं असतं आणि अनिका खूप काही बडबडत असते, मात्र कमळीनं तोंडातून ब्रश शब्द काढलेला नसतो. तिला कस काहीच बोलली नसते, तू जिंकशील मी जिंकते काय होईल काहीच बोललेलं नसते. त्यानंतर आपण इकडे पाहतो की कमळीच्या आईचं मात्र कशामध्येही लक्ष नसतं आणि नायशा आईला सँडविच मागत असते. तर तिची राधिका बोलते, मावशी जरासं तिला सँडविच नेऊन देईल का, द्याल का तुम्ही? त्यानंतर ती सँडविच नेऊन देते. त्यानंतर राधिका पाहते की ह्या मावशींचं आज काही लक्ष नाही आणि ती भाजी कट करत असते आणि लक्ष नसल्यामुळे भाजी कट करत करत ना तिच्या हाताला कापतं. त्या कापल्यानंतर मात्र राधिका लगेच हळद घेऊन येते. त्याआधी इकडं काय झालेलं असतं, डायनिंग टेबलवरती ना सगळे नयनतारा आणि राधिकाचे मिस्टर बसलेले असतात, तर मुलगी असते. तर त्यावरती ती पप्पांना सांगत असते, मला सर्टिफिकेट भेटले, माझी क्लास टीचर येणार आहे. आजीला बोलते, आजी आज माझी क्लास टीचर येणार आहे, डान्स टीचर, तू भेटशील का गं तिला? त्यावरती राधिका थोडीशी शांत झालेली असते. आता कमळीचं नाव निघणं म्हणजे बरे ह्याची तिला भीती असते. तर यावरती नयनतारा मॅडम बोलतात, अगं सॉरी बाळा, मला आज ना मीटिंग आहे, मला लेट होणार आहे, पण ना नेक्स्ट टाईम मी नक्कीच तुझ्या डान्स टीचरला भेटीन, असं ना तिला वायदा देतात. मग ह्यावरती मात्र खरं रा राधिकाला खूप भीती वाटलेली असते, कारण की आता नायशा आता कमळीचं नाव काढणं म्हणजे बरं असं तिच्या डोक्यामध्ये चाललेलं असतं.
तेवढ्यातच राधिकाचे मिस्टर राधिकाला म्हणतात, रोहित म्हणतो, काय राधिका तू मला बोलली नाहीस काय की तू नायशाला डान्स क्लास लावला आहे, मला काय सांगितलं नाहीस काय नाही, असं तो राधिकाकडे रागाने पाहत बघत अस बोलत असतो. आणि तो आपल्या मुलीच्या डोक्यावर हात फिरवून बोलत असतो, गुड गर्ल, खूप छान असं बोलत असतो. तर यावरती आजी बोललेली असते की खरंच खूप छान, तू सर्टिफिकेट भेटलं ना, तुझी टीचर ना खूप छान असेल, मी तिला ना नक्की भेटेन नेक्स्ट टाईम, अशी ना आजी आश्वासन देते. आणि यावरती रोहितच्या प्रश्नावरती मात्र राधिका उत्तर देते, अहो काही नाही, तुम्ही गडबडीत असताना त्यामध्ये मी सांगणं विसरून गेले. इकडे मात्र आपण पाहतो असतो की सगळ्या कॉलेजमध्ये वादविवाद स्पर्धेसाठी सगळ्या मुलामुलींची तयारी चालू असते. निंगी Kamali ह्या दोघी एकमेकींशी बोलत असतात, बाकीच्या एकमेकीशी बोलत असतात. तेवढ्यातच ऋषी सर येतात. ऋषी सर आल्यानंतर सगळे मात्र आपल्या चेअरवरती जाऊन पाहत बसतात आणि खूप मोठ्याने टाळ्या वाजवत असतात. Kamali मात्र सगळ्यांच्याकडे पाहत असते, हे सगळे काय टाळ्या वाजवत आहे, तिच्या काही लक्षात आलेलं नसतं. मग ऋषी बोलतो, अरे वा, आज माझं टाळ्या वाजवून स्वागत केलं आहे. तर तेवढ्यातून एक मुलगी तिथे बोलते, आज लेक्चर होणार नाहीत ना म्हणून. मग ह्यावरती मात्र सगळे हसायला लागतात. ऋषी बोलतो, वा काय माझे स्टुडंट्स आहेत, लेक्चर होणार नाही मग टाळ्या वाजवतात. बरं ठीक आहे, आज आपण कशासाठी जमलो आहे तुम्हाला माहीत आहे ना? ही जी डिबेट स्पर्धा आहे त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, वेगवेगळ्या विषयावरती बोलायचं आहे. कोणतेही विषय असतील, सोशल असेल, सायन्स असेल, कल्चरल असेल, कोणतेही विषय असेल त्या विषयावरती आपल्याला डिबेट करायचं आहे. यामुळे काय होतं तुम्हाला माहिती आहे का, आपल्या ज्ञानामध्ये भर पडत असते. बरेच वेळा काय होतं, एखाद्या गोष्टीवरती आपल्याला बोलायचं असतं, आपल्या मनामध्ये भरपूर गोष्टी असतात, पण काय होतं आपण न बोलल्यामुळे आपल्या मनामध्ये गोंधळ झालेला असतो. त्यामुळे हे आपल्या मनातलं बाहेर पडणं जास्त गरजेचं असतं. म्हणून काय करायचं असतं, आपण हे डिबेट कॉम्पिटिशन घेतो, जे आपण दर फ्रायडेला घेणार आहे. मग तुम्ही सगळ्यांनी नक्की भाग घ्या. तुमच्या मनामध्ये कुठलाही मत असेल, तो बरोबर असेल चुकीचं असेल, मांडणं जास्त गरजेचं आहे. त्यामुळं प्रत्येक विषयावरती सगळ्यांनी भाग घ्यायचा आहे आणि आपलं जे नॉलेज आहे ते ग्रोथ करायचे आहे. कारण की जोपर्यंत आपण ज्ञान शेअर करत नाही एकमेकाशी तोपर्यंत ते वाढत नाही, असं तो सगळ्यांना सांगत असतो. इकडे मात्र कमळीची आई भाजी चिरत असताना तिचं लक्ष कसलंही नसताना तिचा हात कापतो आणि तिचा हात कापल्यानंतर राधिका लगेच तिथे येते आणि बोलते, अहो मावशी काय झालं आहे तुम्हाला, आज तुमचं कशामध्येच लक्ष नाही, किती लागले तुम्हाला, असं बोलून त्यांना भाजी कापताना थांबवते आणि हळद घेऊन येते आणि हळद तिच्यावर हातावरती भरते. मात्र अजूनही ना साधना मावशीचं काही लक्ष नसतं आणि ती फक्त विचारामध्ये असते. त्यावर ती राधिका बोलते, काय झाले तुम्हाला, आज तुम्ही शांत का आहे? तर यावरती ती बोलते, काही नाही, आज जरा गावाकडची आठवण आली ना म्हणून शांत आहे. मग त्यानंतर लगेच ती हळद घेऊन येते आणि तिच्या जखमेवरती भरते आणि बोलते, आता तुम्ही शांत बसा. तर यावरती साधना मावशी बोलते, काही नाही, मी आहे सरळ, मी करते काम. तर यावरती त्यांचा हात पकडून लगेचच राधिका बोलते, साधना मावशी एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपल्याला खूप काहीतरी वाटत असतं ना तेव्हा काय करत असतं, आपल्या मनातलं बोलून दाखवायचं असतं. असं मनामध्ये ठेवायचं नाही. मग तु-, मनामध्ये ठेवलं तर तुम्हाला त्रास होईल, त्यापेक्षा माझ्याशी बोला, मला शेअर करा, तुम्हाला बरं वाटेल, काय झालं आहे. तर यावरती ती बोलते, काही नाही गं, जेव्हा कुणाची तर आठवण येते ना, असं वाईट स्वप्न पडतं तेव्हा मला काय होतं, मी गावाकडे होते ना तेव्हा मी काय करायचे, तुळजा भवानीच्या मंदिरामध्ये जायचे आणि बसायचे आणि तिथं मग ना बसल्यानंतर मनातलं सगळं देवीला बोलायचे आणि त्यामुळे माझं ना सगळं विसरून जायचे, माझा त्रास कमी व्हायचा, माझ्या मनातलं मी सगळं बोलून जायचे. त्यावरती राधिका बोलते, अरे वा असं आहे का, मग तुम्ही कशाला काळजी करताय, मी ना आपल्या दुसऱ्या मावशींना सांग उषा मावशींना सांगते, आपल्या इथं पण आहे ना तुळजाभवानीचं मंदिर, तुम्ही तिथे जा, तुम्हाला बरं वाटेल, आज संध्याकाळीच तुम्ही जा असं बोलते. मग यावरती साधना मावशी मात्र खुश होते, म्हणते चला मी आता काम करते. तर राधिका बोलते, नाही तुमच्या हाताला लागलं आहे ना, तुम्ही बसा बाजूला, मी काम करते. आता मात्र यावरती कमळीची आई बोलत असते, काही करून मला लवकरात लवकर आज देवीच्या मंदिरामध्ये गेलं पाहिजे आणि माझ्या कमळीसाठी प्रार्थना केली पाहिजे, कारण की मला खूप भीती वाटत आहे की माझ्या कमळीवरती काही तर वाईट संकट येणार आहे, असं ती बोलत असते. आता नक्कीच आपल्याला उद्याच्या भागामध्ये पाहायला आवडेल की आता Kamali आता डान्स ते क्लास टीचर म्हणून घरी आल्यानंतर नयनतारा मॅडमना दिसणार आहे का? आई तिची तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये जाऊन कमळीसाठी प्रार्थना करणार आहे. यासाठी आपण उद्याचा एपिसोड नक्कीच पाहू.